घरामध्ये मामांची मेंढर गेल्या. किती? 50,000च्या घरामध्ये मामांची मेंढर गेल्या. हे कुणाची कृपा आहे? त्या सद्गुरू संत बाळूमामाची कृपा आहे. मग ती 5 मेंढर 5 बकरी राखण्याकरता रंगप्पा दत्तप्पा उठले, मामांपुढे गेले. मामांपुढे गेले बरोबर मामांनी बटव्यातला भंडारा काढला, कपाळाला लावला, हातामध्ये काठी दिली, डोक्याला फेटा बांधायला दिलं आणि त्या मेंढपाळांनी मेंढर सोडली. दक्षिण साईडच्या डोंगरावर मेंढर हाकत हाकत ती म्हणू लागली, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो बाळू मामाच्या साठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी.
बाळू मामाच्या साठी अशी मेंढर राखत सुटली. मला मामांनी दुसऱ्या एका व्यक्तीला जिवंत केलेलं हे सांगायचंय आज. ऐका, गुंडापाला तर मामाने जिवंत केलंच केलं, पण मेंढर राखत राखत बऱ्याच दिवस मामा त्या डोंगरावरती राहिले. त्या टायमाला मामा म्हणलं, अरे आपल्या एका जागा थांबून चालायचं नाही. मग काय करायचं मामा, आपल्याला गावोगाव फिरायचंय. कशा करता मामा? अरे प्रत्येक गावाचं संकट आपल्याला नाहीस करायचं आहे. मग काय करायचं मामा, आपण आता हे अकोळ गाव सोडू. बर मामा तुमच्या मनाने. मग मामांनी त्या टायमाला तळ मांडला होता. असं इथे पाला ना, पाल मांडलं होतं, ते पाल बोललं. एक घोडा होता, घोडा, त्या घोडावरती मांडलं, काही सामान डोक्यावरती घेतलं आणि मेंढरा हाकत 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 दक्षिण साईडच्या बऱ्याचशा लांब अंतरा मामांनी आपलं तळ मांडला. तिथंही मेंढरा चरू लागली. मामांचं ब्रीद होतं, जिथं चारा मेंढराला तिथं मामा थांबायचे. आणि आज देखील बघा, जिथं चारा आहे तिथंच बघा थांबल्या जातो. कारण का, एक टायमाला मेंढपाळ राखणारा नाही भाकर मिळते तरी चालेल, पण बकऱ्यांना चारा भेटणं गरजेचं आहे. मामांचं ब्रीद आहे, अरे माझ्या बकऱ्याला जो आनंदात ठेवतो त्याला हा बाळू धनगर आनंदात ठेवतो, त्याला हा बाळू धनगर आनंदात ठेवतो. अरे माझ्या बकऱ्याला जो पोट